नमस्कार मित्रांनो, प्रथम मी तुम्हाला विनंती करेन की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल मी तुमचा आभार आहे. तर आजचा विषय आहे की प्रत्येकाला बारीक व्हायचं असतं, फिट व्हायचं असतं, मजबूत व्हायचं असतं आणि त्याबरोबर सडसडीत पण व्हायचं असतं. म्हणजे जाड झाल्यावर आपल्याला बऱ्याच वेळा बघा तुम्हाला उठता येत नाही, बसता येत नाही, अशी हालत होती आपली. ओके, पण त्याचं कारण म्हणजे आपण ते थोडेसे म्हणजे जाड झाल्यामुळे आपल्याला ना थोडं आळस पण यायला लागतो. आपल्याला मग प्रत्येक गोष्ट करायचा कंटाळा यायला लागतो. म्हणजे उठलं बसलं, समजा तुम्ही टीव्ही बघत बसले असाल आणि तुम्हाला पाणी पाहिजे असेल तर तुम्ही उठायचा कंटाळा करणार. घरातल्या माणसाला सांगाल, आईला किंवा बायकोला किंवा आणि कोणाला, तर तुम्ही सांगाल का ते पाणी आण जरा, किंवा कुठली गोष्ट करायचं असेल तुम्ही ऍक्टिव्ह नाही राहत, तुम्ही आळशी होत जाता, तुम्हाला कंटाळा येत असं उठायचा बसायचं नकोसं वाटतं. म्हणून हल्ली बघा लोक खाली बसणं उठणं हे कमी होत चाललंय. बेडवर बसतील, खुर्चीवर बसतील, जेवताना डायनिंग टेबलवर बसणारे पण बरेच आहेत सध्या. तर त्यामुळे माणसाचं जी ऍक्टिव्हनेस आहे ना तो कमी होत जातो, त्यांचा चपळपणा कमी होत चाललेला आहे. पण त्यामध्ये त्यांना व्यायाम पण करायचा नसतो, नको असतो. आणि त्यांना व्यायाम न करता सुद्धा बारीक व्हायचं असतं, स्लिम अँड ट्रिम राहायचं असतं, ऍक्टिव्ह राहायचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी खरं म्हणजे खूप कठीण आहेत. तुम्ही काही न करता काही तुम्हाला मिळू शकत नाही. हा निसर्गाचा नियमच आहे. तुम्हाला जर काहीतरी पाहिजे असेल तर तुम्हाला काहीतरी करावंच लागेल, मेहनत म्हणजे करावीच लागेल किंवा कुठली तरी गोष्ट ती ऍक्शन ही करावीच लागेल, तेव्हा त्याचं फळ आपल्याला मिळत असतो. तर समजा आता आपल्याला बारीक व्हायचं पण आपल्याला व्यायाम करायला वेळ नाही, आपण नोकरीवर जातो आहे त्यामुळे आपल्याला वेळ नाही, त्यामुळे व्यायाम करता येत नाही. आता लग्नाच्या आधी मी बऱ्याच वेळा बघितलंय, बरेच तरुण मुलं व्यायाम वगैरे करत असतात, पण जसे ते कामाला लागतात तसे त्यांचं ते कमी होत जातं. मग लग्न होतं, मग तर अजूनच ते पूर्ण व्यायाम थांबलाच जातो तो, मग त्यांना वेळच मिळत नाही, त्या संसारात ते गुरफटून जातात. तर मी तुम्हाला काही अशा टेक्निक सांगेन ज्याच्यामुळे तुम्ही बारीक होऊ शकता. तुम्ही जर खूप जाड असाल तर तुम्ही बारीक होऊ शकता. तुम्ही एक म्हण ऐकली असेल, जो भुकी तो सुखी. याचा अर्थ काय, तुम्ही जेवढं कमी खाल तेवढं तुम्ही सुखी राहाल. सुखी याचा तुम्हाला ते बरं वाटतं शरीरातून होत आहे, पण रोग आपल्याकडे येत नाहीत. म्हणजे कमी खाणं हे खूप महत्वाचं आहे. त्यासाठी जिभेवर कंट्रोल असणं खूप आवश्यक आहे, तरच ते जमू शकतं. म्हणजे जेवढं तुम्ही कमी खाणार तशी तुमची शरीर तेवढं वाढत जाणार नाही आणि तुम्ही ऍक्टिव्ह राहाल तेवढे. जेवढं माणूस बारीक असतो ना तो बघा तुम्हाला ऍक्टिव्ह दिसेल, तो फटकन उठेल, फटकन बसेल, कुठेही जाईल उठून. किंवा मग जाडी माणसं बघाल ते एका जागेवर बसली तर उठता उठत नाहीत, म्हणजे ते अजून जाड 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 होतात. त्यांची नोकऱ्या पण तशाच असतात, काय ते एका जागेवर बसून असतात, त्यामुळे आपोआप ते जाड होत जातात. पण तुम्ही समजा तुमची नोकरी जरी एका जागेवर बसून 8-8 तास असली, 9 तास असली, तरी तुम्ही जर कमी खाण्याचा प्रयत्न केला तर आपोआपच तुमचं वजन कमी होऊ शकतं, म्हणजे ते वाढणार नाही. कसं तुमचं काम तसं खाणं असलं पाहिजे. तुमचं काम जर मेहनतीचं आहे, शारीरिक मेहनतीचं मी म्हणेन, शारीरिक मेहनतीचं तुमचं काम असेल तर तुम्ही किती खा, तुम्ही पचवू शकता. असं म्हणतात की तुम्ही असा माणूस दगडी पचवू शकतो, एवढी त्याची पचनक्रिया जबरदस्त असते. पण तुमचं काम जर बसून असेल, 8-9 तास तुम्ही बसून आहात, मग परत तुम्ही गाडीत बसणार, परत तुम्ही बाईकवर बसणार, म्हणजे तुम्ही समजा घरी परत तुमची गाडी असेल तर फोर व्हीलर त्यात बसून तुम्ही येणार, परत घरी येऊन तुम्ही बसणार, बऱ्याच वेळा रात्री झोपताना AC चालू करून झोपणार. तर अशा प्रकारे जर तुमचं जीवन असेल तर तुम्ही बारीक होणं तर कठीण, उलट जाड जाड जाडच होत जाणार आहात. तर अशा वेळी अशा प्रकारचं जर तुमचं काम असेल तर तुम्ही थोडं कमी खायला शिकायला पाहिजे. म्हणजे जर तुम्ही कामावर जर जाता तर जेव्हा जो काय डबा खाल दुपारच्या वेळी, त्याच्यामध्ये चपात्या कमी खा आणि पहिलं म्हणजे घरचं जेवण खा, बाहेरचं टाळायचा प्रयत्न करा होता पर्यंत. जेवढं तुम्ही तेलकट प्रमाण खाण्याचं कमी कराल तेवढं तुम्ही बारीक लवकर व्हाल. तेलकट बंद करू नका, मी असं म्हणणार नाही तेलकट पूर्णपणे बंद करा, खा पण थोडंसं घ्या. कुठलाही तेलकट पदार्थ जर तुम्हाला खाण्याचे तर जरासं असं खायचा, एक टेस्ट म्हणून घेण्यासाठी खायचा तो पदार्थ. आज चपात्या खायच्या आहेत, भाजी आपली असेल ती खायची आहे. नॉनव्हेज वगैरे खाल्लं तर मग तुम्हाला ते पचायला त्याला जास्त तास द्यावे लागतात. एक तर तुम्ही बसून असणार, तुम्ही चालणार नाहीत, तर ते पचायला वेळ लागतो. म्हणून नॉनव्हेज खा पण कमी खा. कमी हे प्रमाण जर तुमच्या जेवणात असेल ना, म्हणजे खायचं सगळं आहे पण प्रमाणात खायचं आहे, कमी प्रमाणात खायचं आहे, म्हणजे तुम्हाला सगळी टेस्ट पण मिळाली आणि तुमचं ती चरबी जी बोलतात ती वाढली पण नाही, तुमचं शरीर वाढणार पण नाही कमी खाण्यामुळे. बंद करू नका, खा सगळं पण प्रमाणात खा. जेव्हा तुम्ही प्रमाणात खाता ना, मच्छी खा, मटण खा, काय तेलकट पदार्थ कधी कधी खायचे वाटले तर थोडे खा, सारखे रोज खाऊ नका. 8 दिवसातून एका दिवस खा, 15 दिवसातून खा, कधी वडापाव खायचा इच्छा का तेलकट आणि काय असेल ते खाण्याची इच्छा तर कमी प्रमाणात खाला तर तुम्ही आपोआप बारीक होऊ शकता, एवढी मी गॅरंटी देऊ शकतो. म्हणून भुकी तो सुखी याचा अर्थ काय, जेवढं शरीर तुमचं बारीक असेल ना तुम्हाला एक मजा वाटते, तुम्हाला ते ऍक्टिव्हपणा वाढतो तुमच्यामध्ये, तुम्ही चपळ होत जाता हळूहळू हळू. त्यासाठी बारीक होणं खूप आवश्यक आहे. तेवढं मी खरं सांगतो तुम्हाला, जेवढा माणूस बारीक ना त्याच्या शरीरात रोगांचे प्रमाण पण कमी असतं, कारण तो ऍक्टिव्ह असतो ना, ऍक्टिव्ह असतो त्या माणसाला रोगाचं प्रमाण आपोआप कमी येत असतो. तो कुठेही जाईल, कुठेही येईल फटाफट, तो कंटाळा करणार नाही कुठल्याही गोष्टीमध्ये जाण्याचा येण्याचा. हा त्याला फायदा होत असतो बारीक होण्याचा. दुसरं मी सांगेन तुम्हाला, समजा आता बाहेर गेले तुम्ही आणि तुम्हाला खाण्याची खूप इच्छा होत असेल तर तेलकट न खाता त्या जागी फळं खा, एखादी केळी खा किंवा कुठलेही फळं खा, सफरचंद खा, पेरू खा, चिकू खा वगैरे असे पदार्थ तुम्ही जेवढे खाल तेवढे तुम्हाला त्याचा जास्त फायदा होऊ शकतो.
ती खा, तसं करायला शिका. म्हणजे आपोआप तुमचं जे इतर जे खाण्याचे आहे ना, जे चरबी जमा होते, असे पदार्थांची संख्या कमी कमी करा, असे प्रमाण त्यांचं कमी कमी करा. त्या बदली फ्रूट खा, फळं खा. हे खाल्ल्यामुळे तुमची आपोआप तुमच्यामधली जी चरबीचं प्रमाण कमी होत जाणार, कारण त्याच्यामध्ये कॅलरी खूप कमी असते. फळं जेव्हा तुम्ही खाता त्याच्यामध्ये कॅलरी खूप कमी असते, त्यामुळे तुम्ही जाड होऊ शकणार नाही, तुम्ही आपोआपच बारीक राहाल. परत जास्तीत जास्त घरामध्ये बसून राहू नका, जास्तीत जास्त घरामध्ये फेऱ्या मारत राहा, टीव्ही उभ्याने टीव्ही बघा. अशा प्रकारे जर तुम्ही केलं ना तर तुम्हाला आपोआप तुमचं जे जो जडपणा येतो तो येणार नाही, तो आपोआप तुम्ही बारीक होण्याकडे होऊ शकता आपोआपच. समजलं? म्हणजे जेवढं शरीर तुमचं फिरतं राहील ना तेवढं तुम्ही फिट राहाल. फिरतं राहणं खूप आवश्यक आहे. आता जेवल्यावर पण ताबडतोब बसून राहू नका, तर कुठे ना कुठे फेऱ्या मारत राहा. जर तुमच्या इथे जागा असेल घराच्या बाहेर बिल्डिंगमध्ये किंवा आणि कुठे असाल, गावाला असाल, तर त्या रस्त्यावरून फेऱ्या मारत या. फेऱ्या मारायला ना जर एक 15-20 मिनिटं अर्धा तास तुम्ही जर फेऱ्या माराल तर आपोआप तुम्ही खाल्लेलं सहज पचन होऊ शकतं. दुसरं मी म्हणेन, आपण लग्नामध्ये जेव्हा जातो तेव्हा आपल्याला ती खूप खाण्याची इच्छा होते आणि हल्ली तर लग्नामध्ये असे एवढे आयटम ठेवतात पदार्थांचे का ती खाण्याची आपली इच्छा होते. म्हणजे एका साईडला पाणीपुरी, इडली, डोसा पण असतो, एका साईडला चायनीज पण असतं, एका साईडला आईस्क्रीम पण असतं आणि जेवण पण असतं, त्यात पुऱ्या पण असतात. म्हणजे ते पनीर वगैरे असं काय एवढं ठेवतात ते काय आपल्याला ते स्वतः कंट्रोलच करता येत नाही. तर त्यावेळी मी तुम्हाला एक आयडिया सांगेन, त्यावेळी तुम्ही भरपूर खा, भरपूर खा त्यावेळी तुमची, कारण तुम्हाला ते कंट्रोल करता येत नाही. आपली मित्रमंडळी असतात, आपले नातेवाईक असतात, त्यामुळे ते बोलता बोलता आपण भरपूर खातो आणि इथे सगळे पदार्थ बघितले का ती खाण्याची आपल्याला इच्छा होतेच आपोआप. तर अशा वेळी तुम्ही खाऊन घ्या त्या दिवशी भरपूर, पण दुसऱ्या दिवशी मग एक मी तर सांगतो, उपवास जमत असेल तर उपवासच करा. दुसऱ्या दिवशी एक टाइम उपवास करा, अजिबात काही खाऊ नका. मग तुमचा जो पोटातला जो मिक्सर जो असतो ना तो बरोबर सगळं पचवून टाकतो. आपल्या पोटामध्ये एक प्रकारे मिक्सर असतो, जी पचनशक्ती म्हणजे मिक्सर आहे. तुम्ही जेवढं त्याच्यामध्ये प्रमाणात भराल तेवढा तो सहज फिरून तुमचं ते पचन करून टाकेल. पण तुम्ही जर समजा एखाद्या मिक्सरमध्ये अगदी दाबून भरलं सगळं तर त्या ब्लेडला फिरायलाच मिळणार नाही, तर तो ते बारीक कसं करणार? तर सेम आपली अवस्था तशी आहे. तुम्ही समजा आता दुपारी भरपूर खाल्लं, परत घरी आल्यावर परत चहा बरोबर काय ना काय खाल्लं, परत रात्री भरपूर खाल्लं, मग ते तुडुंब भरत जातं ते पोट. त्यात तुमचं चालणं नाही, फिरणं नाही, व्यायाम नाही, मग ते तुडुंब भरत जातं आणि तो जो मिक्सर आहे पोटातला त्याला फिरायलाच मिळत नाही, त्याला ते पचन करायला वेळच आपण देत नाही. पचन कधी होतं माहिती आहे? जेव्हा तुम्ही खाण्याच्या मध्ये जेव्हा गॅप ठेवता ना, 7 तास, 8 तास, 9 तास, असं जेवढा जेवढा जास्त गॅप ठेवाल तेवढं ते पचन होत जातं.
बरेच जण बोलतात नाही मी नाही खाल्लं तर पोटात गॅस धरते, असं काही नाही आहे. जेवढं तुम्ही कमी खाल तेवढा त्याचा फायदाच होत असतो, कारण त्या पोटातल्या त्या मिक्सरला आपण वेळ देतो, त्याला बारीक करायला, ते पचन करायला आपण त्या पचन क्रियेला वेळ देत असतो. ती पचनक्रिया आपोआप सगळं पचन करत असते, पण त्याला वेळ द्यायला आपण एकावर एक एकावर असे भरत जातो काय ते जी आतले जे बोलतात ना मिक्सरची जी ब्लेड आहे त्याला फिरायलाच मिळत नाही किंवा पचन शक्ती जी आहे तिला कामच करायला मिळत नाही. तर थोडा त्याला वेळ द्यायला पाहिजे. जेवढा तुम्ही गॅप द्याल ना 9 तासाचा, 8 तासाचा, 10 तासाचा, तेवढं ते सहज सगळं पचवून टाकत असते. आणि जेवढं सहज पचेल तेवढं तुमच्यामध्ये चरबीचं प्रमाण कमी होत जाईल. त्यासाठी मग हे गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून त्याप्रमाणे वागलं पाहिजे. आता काय झालं, आता बघा तुम्हाला व्यायाम करायचा पण कंटाळा येतो, तुम्हाला चालायचा पण कंटाळा येतो, तुम्हाला धावायचा पण कंटाळा येतो, मग तुम्हाला काही ऍक्टिव्हनेस तुमचा तशी जशी नोकरी आहे त्यामुळे त्याचा तो ऍक्टिव्हनेस पण कमी कमी आहे तुमचा, तर मग तुम्ही कसे काय बारीक होणार ना, तुम्ही जाड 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 जाडच होत जाणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी कराव्याच लागतील. तर मी तुम्हाला सांगितलं तसं पहिलं म्हणजे भुकी तो सुखी, म्हणजे कमी जेवढे तुम्ही कमी प्रमाणात खाल तेवढं तुमची पचन शक्ती वाढत जाऊन ती चांगलं पचन करेल. दुसरं, जेव्हा तुम्ही लग्नामध्ये जाल तेव्हा भरपूर आहे त्या दिवशी का, पण दुसऱ्या दिवशी उपवास करा किंवा एकदम लाईट खा, म्हणजे नुसता डाळ भात खा, वरण भात खा किंवा नुसतं फळं खाऊन राहा. असं जर कराल तरी तुम्हाला त्याचा फायदा. रात्री पण प्रमाण कमी ठेवा खाण्याचं, म्हणजे ते मग रात्रभर ते व्यवस्थित पचन होईल. काय असतं, जेव्हा तुम्ही रात्री भरपूर जेवता ना तेव्हा संपूर्ण जे आपलं रक्त आहे ना ते त्या पचनक्रिये म्हणजे पोटाकडे वळतं सगळं, ते सगळं काम पूर्ण शक्ती तिथे लावतं ते पचन करण्यासाठी. का तुम्ही तेवढं ते हेवी खाल्लेलं असतं. आणि हल्ली तर आपण एवढं लेट लेट खातो, तुम्ही बघताच आहे मुंबईला शहरातून खूपच लेट माणसं जेवत असतात. खरं म्हणजे शास्त्रात किंवा जुनी जी आयुर्वेदाचार्य लोक आहेत ती सांगतात की सनसेटच्या आधी खायला पाहिजे, सूर्यास्त होण्याच्या आधी खायचं असतं. पण ते आता शक्य राहिलेलं नाही, तेवढं ते सोपं नाही आहे. पूर्वीच्या काळी कसं लाईट नव्हती, म्हणजे मी स्वतः बघितलेलं आमच्या गावी एक 40 वर्षापूर्वी किंवा 50 वर्षापूर्वी लाईट नव्हती, त्यामुळे लोक सूर्यास्ताच्याच वेळी जेवून घ्यायची आणि मग लवकरात लवकर झोपायची, त्यामुळे ते आणि लवकरात लवकर उठायचे, असं त्यांची दिनचर्या होती. पण जशी लाईट आली, टीव्ही आलं, आता तर टेक्नॉलॉजी तर खूपच वाढली, मोबाईल आले, हे आलं ते आलं, कामधंद्यासाठी घरी येईपर्यंत 11 वाजतात, 12 वाजतात, तर ते सगळं चुकलं आहे. त्याचे परिणाम शरीरावर होत आहेत, पचनशक्तीवर होत आहेत आणि रोगांना आपण आमंत्रण देतोय. आज diabetes, blood pressure, thyroid, पाईल्सचा problem, cancer, हे सगळं काय खाण्यामुळे. मी तुम्हाला सांगू ना, 50% रोग हे खाण्यामुळे होतात आणि 50% रोग हे टेन्शनमुळे होत असतात. या दोन गोष्टीमधल्या कात्रीमध्ये माणूस सापडलाय आणि त्यामुळे त्याची हालत आता खूप खराब झालेली आहे. तर मी सांगितलं तसं करा, होत आहे पण भुकी तो सुखी, हे वाक्य चांगलं कोरून ठेवा मनात. जेवढं कमी खाल तेवढा तुम्हाला फायदा होणार आहे. तुम्ही स्लिम ट्रीम राहणार आहात, ऍक्टिव्ह राहणार आहात, फिट राहणार आहात. दुसरं म्हणजे लग्नात गेला भरपूर खा, दुसऱ्या दिवशी उपवास करा, आपोआप ती पचनक्रिया व्यवस्थित काम करणार आहे. तिसरं मी तुम्हाला सांगितलं तर बाहेर खायची इच्छा झाली तर वडापाव बिडापावले तेलकट खाऊ नका, त्या जागी चायनीज वगैरे कमी खा, होत आहे पण खाऊ नका, कधीतरी खा महिन्यातून, पण त्या जागी फळं खा, म्हणजे ती सहज पचली जातील. जेवताना सुद्धा काकडी आणि गाजर वगैरे यांचं सलाड आधी खा आणि नंतर जेवा, म्हणजे ते आपोआपच पचन होईल, लवकर पचन होतं. कारण सलाड जेव्हा तुम्ही खाता तेव्हा त्या प्रकारचे केमिकल्स रिलीज होतात आपल्या पोटामध्ये, म्हणजे जठरामध्ये, आणि ते आपोआप सगळं पचवून टाकतात. तर ह्या काही टेक्निक मी तुम्हाला सांगितल्या त्या तुम्ही ऐकाव्या अशी माझी इच्छा आहे. आणि तुम्ही जे हे माझं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.